जहाल नक्षलवादी भूपतीनं आपल्या 60 सहकाऱ्यांसह मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आत्मसमर्पण केल्यानंतर नक्षलवादी संघटनेनं त्याला गद्दार ठरवत त्याच्यावर गंभीर आरोप केले होते. या आरोपांचं खंडन करणारा भूपतीचा व्हिडिओ संदेश गडचिरोली पोलिसांनी प्रसिद्ध केला आहे. या संदेशात आपल्यावरचे आरोप निराधार असल्याचं सांगत भूपतीनं शस्त्र सोडून आत्मसमर्पण करण्याचं आवाहन आपल्या माजी सहकाऱ्यांना केलं आहे.
हथियारबंद संघर्ष पर हम आगे नहीं बढ़ेंगे करके हम जो समझे हैं आपके सामने रख रहे हैं. इस पर आप लोग भी निर्णय लेकर हथियार छोड़कर जनता के बीच में आकर काम करने के लिए मैं विनती कर रहा हूं.
केंद्रीय क्रीडा आणि युवा व्यवहार